बदलापूरमधील दोन लहान मुलींवरील अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ इचलकरंजीत महाविकास आघाडीच्या वतीनं निदर्शन करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार शंखध्वनी करत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येची घटना ताजी असताना बदलापूर इथं दोन लहान मुलींवर अत्याचार झाले. देशात आणि राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. त्यामुळे इचलकरंजीतील महाविकास आघाडीच्या वतीनं महात्मा गांधी चौकात निदर्शनं करण्यात आली. यावेळी सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी आणि शंखध्वनी करत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. तसंच या सरकारला पायउतार करण्यासाठी चोवीस ऑगस्टच्या बंदमध्ये नागरिकांनी सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी मदन कारंडे, काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावचकर, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, प्रताप होगाडे, राहुल खंजिरे, अब्राहम आवळे, भरमा कांबळे, सदा मलाबादे, अजित मिणेकर यांच्यासह महिला उपस्थित होत्या.